खूप दिवसापासून मामाला माझ्या हातची कारल्याची भाजी खायची होती, सो त्याच्यासाठी फायनली आज भाजी बनवलेली मी डब्यासाठी आणि चपाती बनवून घेतली आणि डबा भरून मी निघाली स्टॉपवरती. आज स्टॉपवरती पोचायला मला फार लेट झालेलं, माझी बसही निघून गेलेली, सो मला रिक्षा पण मिळत नव्हती. कशी बशी पोहोचली मी ऑफिसला. ऑफिसमध्ये आल्यानंतर मस्त असा लेमन टी बनवला आणि तो काम करत करत एन्जॉय केला. घरी आली, पिल्लूचा अभ्यास घेतला. मला त्याचं सगळं आवडतं, अभ्यास वगैरे सगळं छान ऐकतो, पण त्याची एकच गोष्ट आवडत नाही, ते म्हणजे तो तोंडात पेन्सिल घालतो म्हणून. ट्युशन सुटल्यानंतर मी मस्त असा आले टाकून चहा बनवला आणि तो तिघींनी आम्ही एन्जॉय केला. मामाने आमच्या आम्हाला पावभाजी बनवायची होती म्हणून सगळं साहित्य आणून दिलेलं. काल गावाकडे सण होता म्हणून आजी माझी इतकं स्वयंपाक करत होती. आमच्या घरामध्ये जॉईंट फॅमिली असल्यामुळे खूप जण आहेत, त्यामुळं खूप सारं स्वयंपाक करावा लागतो. माझी आजी अजूनही बनवते स्वयंपाक. हे बघा, रात्रीचं मी उपवास सोडतानाचं जेवण. माझा उपवास असल्यामुळे सगळं ताट तुम्हाला भरलेलं दिसत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर like करा.